Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Nirnayak Elgar हा यूट्यूब चॅनल आपण जर प्रथम बघत असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर व्हिडिओ आवडला तर फॉरवर्ड करा. आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी अशी अत्यंत लाजीरवाणी घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला, जो पडला, ही घडलेली आहे. या घटनेनंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये संताप आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आपल्याला त्याचा तोटा होईल म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली. परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठे माफी मागितल्याचं आपल्याला आढळून आलं नाही. तुम्हाला आले असेल तर बघा. मुळात माफी मागणं यावरून हे प्रकरण इथं संपतं का? म्हणजे महत्वाचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला, कोसळला, त्याचा मूळ विषयाकडे न जाता माफी मागतो. आता काल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तर छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत आहेत ते सांगितलं, पुतळा कोसळला त्याबद्दल माफी मागतो आणि लगेच सावरकरांकडे गेले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि लगेच सावरकरांची तुलना करायची, म्हणजे आम्ही माफी मागतो मग तुम्ही सावरकरांविषयी का बोलता? महत्वाचा विषय जो का आहे, छत्रपती शिवाजी महाराज सावरकर हे विषय तर हे आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का कोसळला?
केवळ सात महिने झालं होतं या पुतळ्याच्या उद्घाटनाला आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीच हे उद्घाटन केलं होतं. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की एकोणीसशे सत्तावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं त्यांनी उद्घाटन केलं. आज तो पुतळा आहे तसाच आहे. मग हा पुतळा का कोसळला? काल तर अत्यंत धक्कादायक गोष्ट आली आहे की हे जे चेतन पाटील यांना सांगत होते की ते स्ट्रक्चर डिझायनर आहेत, पण त्यांनी सांगितलं की मी फक्त चबुतऱ्याचा भाग बनवलेला आहे, पुतळ्याचं स्ट्रक्चरल मी डिझायनिंग बनवलं नाही. म्हणजे एक बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठ्ठावीस फुटाच्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल डिझायनिंग सुद्धा नाही असं आता शंका यायला लागलेली आहे. आता हा पुतळा बघा, जो मालवणचा पुतळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही कधी आखीव रेखीव तुम्ही बघितला? या पुतळ्यामध्ये काय रेखीवता आहे? या पुतळ्यामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला वाटले पाहिजे तसे वाटले. तुम्ही कधी कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये जा, मला वाटतं तिथं एक बी आर खेडकर हे शिल्पकार आहेत आणि त्यांनी हा जो पुतळा उभा केला, तीन वर्ष लागली, मेहनत घेतली. एक सोशल पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट आहेत. डाव्या हातात खेचलेला लगाम, उजव्या हातात तलवार, उठावदार चेहरा आणि बलदंड शरीरयष्टी, घोड्याचे पिळदार स्नायू, तगडे पाय, लगाम खेचल्यावर वळलेले मान आणि पाय रेटत थांबलेला घोडा, घोड्याला ओढलेला लगाम आणि तत्क्षणी थांबलेला घोडा. कोल्हापूरमधील शिवाजी विद्यापीठात असणारा हा अश्वारूढ पुतळा आहे. तब्बल तीन वर्षाची मेहनत आणि अभ्यास करून शिल्पकार बी आर खेडकर यांनी हा पुतळा उभा केलेला आहे. घोडा कसा धावतो, कसा थांबतो यांचं निरीक्षण करण्यासाठी ते पुण्याच्या रेस कोर्सला जायचे. शिवरायांचा चेहरा, त्यांची आभूषणे, पोशाख, त्यांचा लगाम खेचून उभा केलेला घोडा आदीबाबत विशेष अभ्यास त्यांनी केला होता. आपण जो स्क्रीनवर हा घोडा बघतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघतोय, हा शिल्पकार बी आर खेडकर यांनी बनवला होता. तीन वर्षे मेहनत लागली, तीन वर्षे लागली होती मेहनत घेऊन आणि हा पुतळा सात महिन्यात बनलेला आहे. सात महिन्यात बनला, आठ महिन्यात कोसळला.
आता हा जो जयदीप आपटे आहे, हा जयदीप आपटे कोणाचा माणूस आहे, त्याला कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलं, त्याला पैसे कोणी दिलं, ते काम कोणी दिलं, त्याच्या मागचा मेन सूत्रधार कोण आहे हे चौकशी करत नाही. तो आता फरार आहे. आता हे फरार कोणी केलंय, गृह खाते काय करते, तिकडे तो तिकडे ते बदलापूरच्या शाळेत तो आपटे फरार, हा आपटे फरार, तुमचं गृह खातं करते काय? या पुतळ्याच्या उद्घाटनाला नरेंद्र मोदी जे आले होते आणि त्यांच्या हॅलिपॅडला दोन कोटीपेक्षा अधिक खर्च झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित पवार यांची पोस्ट आहे, त्यांनी त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहे. नुसत्या हॅलिपॅडवर खर्च दोन कोटीपेक्षा अधिक, उद्घाटनाचा बाजूला राहू द्या, म्हणजे दोन कोटी चाळीस लाखाचा पुतळा आणि त्याच्यावर खर्च उद्घाटनाचा कोटीची कोटी उडान उडत आहेत. पैशाला महत्व नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यामध्ये पैसे महत्वाचे नाहीत, तर आमच्या भावना महत्वाच्या आहेत. आमच्या हृदयाशी जोडलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं आहे आणि जर त्या नात्यामध्ये, जर त्या पुतळ्यामध्ये जर तुम्ही भ्रष्टाचार केला असेल, दोन कोटी ऐंशी लाखाचा पुतळा सात महिन्यात बनतो आणि आठ महिन्यात कोसळतो, याचा अर्थ त्या पुतळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. ही महाराष्ट्रातली प्रत्येक माणसाची भावना आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल बोलायला पाहिजे होतं की त्या पुतळ्याचा जे काही चुकीचं घडलेलं असेल ते शोधून काढा. पुतळा तुम्ही बनवणार हे तर काय जनतेचाच पैसा आहे, काय तुम्ही खिशातले पैसे टाकून करणार नाहीये, जनतेच्याच पैशातून तुम्ही पुतळा दुसरा बनवणार आहेत. पण या पुतळ्यामध्ये ज्या पद्धतीनं लोकांच्या भावना तुम्ही तुडवल्या आहेत त्याचा काय विचार करत नाही. जो आपटे मूर्ती दीड दोन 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 फुटाच्या मूर्ती बनवणारा जयदीप आपटे हा अठ्ठावीस फुटाचा पुतळा कसा बनवतो? आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले की चाळीस पंचेचाळीस किलोमीटर वारत वाहत आहे. तिथे ते राजकोटच्या आजूबाजूच्या गावातील लोक म्हणतायत की आम्हा त्या दिवशी आमच्या ना कौलाला काय लागलंय किंवा आमच्या नारळात ते कुठे झाड सुद्धा हललं नाही. मग पंचेचाळीस किलोमीटर तर कसं वारत, तिथल्या स्थानिक लोकांच्या मुलाखती आपण बघितल्या असतील. आणि जर पंचेचाळीस किलोमीटरचं वारं तिथं वाहणार आहे किंवा त्याच्यापेक्षा अधिक वाहणार आहे तर तितका मजबूत तो पुतळा का नाही उभा केला? अडीच कोटीचे पाच कोटी गेले असते, दहा कोटी गेले असते.
परंतु जी उत्तर लोकांना देत आहेत, राज्यकर्ते जी उत्तर देत आहेत आणि ज्या पद्धतीनं मूळ पुतळ्याच्या मूळ प्रश्नाला बगल देत आहेत, पुतळ्याचे कोसळल्यानंतर जे राजकारण करतायत, आता ते सरकार म्हणते राजकारण करू नका, राजकारण कोण करतंय? राजकारण कुणीच नाही केलं पाहिजे आणि राजकारण करणाऱ्या लोकांचा आपण निषेध केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण नाही केलं पाहिजे, पण सरकार ज्या पद्धतीनं उलटसुलट प्रतिक्रिया देत आहे, सरकार ज्या उलटसुलट प्रतिक्रिया देते त्यामुळे लोकांमध्ये असंतोष वाढत आहे. आता काल भाजपचा एक नेता मालवणमध्ये म्हटला की घरात घुसून मारून टाकेल, तर एकाने तर डायरेक्ट पोलिसांनाच शिवराय भाषेमध्ये आरेतुरे केलं. काय करतात महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस? त्यांना विचारल्यानंतर ते म्हणतात की त्या नेत्याचे ती बॉडी लँग्वेज आहे, म्हणजे घरात घुसून मारून टाकेन आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात त्यांची तशीच बोलण्याची ती भाषा तशीच त्यांची आहे. तर असं समर्थन जर महाराष्ट्राचा गृहमंत्री करीत असेल तर मला वाटतं महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था किती वाईट परिस्थितीमध्ये आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, हा पुतळा कोसळल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला वेदना झालेली आहे. त्या पुतळ्यामध्ये काय घोटाळा झालेला आहे, त्या पुतळ्यामध्ये काय भ्रष्टाचार झालेला आहे याची तर चौकशी झालीच पाहिजे. तो फरार कुणी केलाय आपटेला, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि याच्या मागचं खरे लोक कोण आहेत ते शोधलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची वास्तविकता लपवण्यासाठी माफी मागितली म्हणजे संपत नाही. आणि तुम्ही ही जे माफी मागतायत ना, हे माफी नाट्य केवळ लोकांच्या भावना, भडकलेल्या भावना आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये त्याचा तोटा होऊ नये यासाठी माफी आहे. मी सत्ताधारी असतील की विरोधी पक्षाचे लोक असतील, यांनी दोघांनी सुद्धा त्याचं कुठल्याही पद्धतीचं राजकारण करू नये. जर राजकारण केलं तर लोकांच्या भावना अजून, ज्या लोक राजकारण करतील त्यांच्या विरोधात लोकांच्या भावना संतापलेल्या असतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन हा आपटे कोण आहे आणि याचं कनेक्शन काय आहे हे शोधून काढा.
दीड दोन फुटीचा मूर्ती बनवणारा त्याला आठ अठ्ठावीस फुटीचं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचं काम कुणी दिलं? कुणी दिल्याशिवाय तर ते त्याला भेटलं नाही का? त्याच्या मागचा खरा सूत्रधार कोण आहे हा शोधला पाहिजे. त्याला कनेक्शन काय आहे ते शोधलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे ह्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना संतापलेल्या आहेत. आणि म्हणून मी सर्व ज्यांनी माफी मागितली, माफी मागायची आवश्यकता नाही. तुम्ही ते केवळ निवडणुकीसाठी माफी मागत असाल आणि माफीमुळं लोकांच्या भावना कमी होतील याचाही विषय नाही, परंतु माफीनामापेक्षा तुम्ही त्या पुतळ्याचं, ज्या पद्धतीनं पुतळ्याचं तो कोसळला याचा मागचं कारण काय आहे ते शोधलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत चांगल्या प्रकारचा पुतळा पुन्हा एकदा राजकोट या किल्ल्यावर बसला पाहिजे, एवढीच आपण मागणी करूया. सर्वांना धन्यवाद.